आमचे आमचे मित्र पालकमंत्री संजय शिरसाट साहेब वेटच्या प्रकरणामध्ये खूप त्यांचं हे प्रकरण गाजलं होतं आता त्याच्यानंतर नंतर एक अजून एक प्रकरण आलेलं आहे जे एम आय डी सी ची संबंधित आहे एमआयडीसी मध्ये दोन मोठे प्लॉट्स होते ते ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह होते हे सगळे डॉक्युमेंट्स आहे ते ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह होते पण संजय शिरसाट साहेबांच्या मुलांना तिथे एक अल्कोहोलची काही केमिकल फॅक्टरी दारूच्या साठी लागणारे काही केमिकल फॅक्टरी त्यांना सुरू करायची होती मग एम आय डी सी ने काय केलं ते एक जे प्लॉट ट्रक टर्मिनस साठी रिझर्व्ह होत ते प्लॉट त्यांनी डी रिझर्व केलं आणि ते प्लॉट संजय शिरसाट साहेबांच्या मुलांना देण्यात आलं आता त्यांनी एक कंपनी एस्टॅब्लिश केली कॅमिओ डिस्टिलरीज नावाची त्या कॅमिओ डिस्टिलरीज मध्ये तीन पार्टनर्स होते एक संजय शिरसाटचा मुलगा होता सिद्धांत त्यांची बायको होती विजय विजया संजय शेरसाट आणि तिसरे होते एक अमीन आ, आ, अमीन बिल्डर भावे नमीन नावाचे ते सगळे डॉक्युमेंट त्यांनी दिलं लँड एक्वायर करून घेतलं आणि लँड मिळाल्यानंतरच इमिजिएट भावे नमीन त्या कंपनीतून बाहेर पडलं आणि मग एम आय डी सीने एक प्रस्ताव त्यांना पाठवलं हे फक्त दोन तीन महिन्यामध्ये हे सगळं झालं Uh, त्यांनी एक प्रस्ताव पाठवलं की आम्हाला हे डी रिझर्व्ह आम्ही केलेलं आहे आता हे प्रायोरिटीने हे लँड अलॉट करायचं आहे आणि प्रायोरिटीने लँड अलॉट करताना कशासाठी आपल्याला अलॉट करायचं आहे हे त्यांनी सांगितलं आणि त्यांनी हे प्रायोरिटी प्रायोरिटी लँड अलॉटमेंट कुणाला सिद्धांत संजय शिरसाटला कंपनीकाचं नाव आहे कॅन्यू डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेड आणि याच्यामध्ये ते काय तयार करणार होते है, तर केमिकल्स लँड किती पाहिजे जितकं लँड डी रिझर्व्ह करण्यात आलं होतं एक्झॅक्टली तितकंच एकवीस हजार दोनशे पचहत्तर स्क्वेअर मीटर डी रिझर्व केली होती आणि इतकंच लँड त्यांना पाहिजे होतं तर ते लँड त्यांना अलॉट झाली आता त्याच्यामध्ये ऍब्सल्यूट अल्कोहोल तयार करण्यासाठी हे कंपनी ते फॅक्टरी स्टार्ट करणार होते आणि किती किती मोठी कंपनी आहे एकशे पाच कोटी वन हंड्रेड एंड फायव्ह क्रोड एटी नाईन लाख रुपीज म्हणजे सरासरी एकशे एकशे सहा कोटी रुपये वन झिरो सिक्स करोड ची कंपनी आता हे कंपनी एस्टॅब्लिश करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन करावं लागतं जे तुम्ही एप्लिकेशन मध्ये दिलेले आहे आणि ऍप्लिकेशन मध्ये म्हटलेले आहे की सव्वीस कोटी ट्वेंटी सिक्स करोड फोर्टी सेव्हन लाख रुपीज मी माझा स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन करणार आहे सेल्फ कॉन्ट्रीब्युशन माझ्या खिशातून मी सव्वीस कोटी फॉर्टी सेव्हन लाख रुपीज देणार आहे आणि बँकेतून कर्ज घेणार आहे सेव्हन्टी नाईन लाख फॉर्टी टू थाउजंड फॉर्टी टू सेव्हन्टी नाईन करोड फॉर्टी टू लाख रुपीज मी बँकेतून कर्ज घेणार आहे माझा प्रश्न हे आहे की हे जे साडे सव्वीस कोटी रुपये तुम्ही सेल्फ करणार होते तर कुठून घेणार होते कोण तुम्हाला पैसे देणार होते आणि बँकेतून तुम्ही घेणार होते वे ते वेगळी गोष्ट आहे तर हे फायनान्स कुठून आणणार होते आता अमीन बाहेर पडल्यानंतर बँकेत फक्त दोनच डायरेक्टर्स राहिलेले आहे एक त्यांचा मुलगा दुसरी त्यांची पत्नी आता हे बोलण्याचा तुमच्याकडे कोणत्याही कारण नाही आहे की पाच पार्टनर्स होते आणि त्या पाच पार्टनर दोन दोन तीन तीन कोटी रुपये जमा करणार हे दोन डायरेक्टर्स मिळून सव्वीस कोटी रुपये कुठून आणणार होते त्यांची बायकोची नेट इन्कम मागच्या रिपोर्ट प्रमाणे एफिडेव्हिट जे तुम्ही दिलेले आहे ते वर्षात पंचवीस लाखाची आहे मग पंचवीस लाखाच्या आधारावर तुमच्यावर आत्ता आजच्या घडीला साडे बारा कोटी रुपयाचा कर्ज आहे फक्त बायकोच्या नावाने मग हे पैसे कुठून आणणार होते MIDC ने आम्हाला हे सांगावं की मागच्या दोन तीन वर्षामध्ये अनेक लोक तुमच्याकडे आले होते की आम्हाला जागा द्या तुम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं होते की एक इंच ची जागा आम्हाला शेद्रामध्ये नाही आहे मग हे जागा मंत्रीसाठी कशा प्रकारे कोणत्या आधारावर हे रिलीज करण्यात आली आहे याच्यामध्ये उद्योग मंत्री सामील आहे याच्यामध्ये पालक मंत्री सामील आहे एमआयडीसीचे सगळे अधिकारी याच्यामध्ये सामील आहे आणि माझी अपेक्षा जे देवेंद्र फडणवीस साहेब जे स्वतःला हे म्हणतात की मी भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हे केस त्यांनी सीबीआयकडे द्यावा किंवा एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटकडे द्यावा यानी दूध का दूध पानी का पानी हो जाएगा उसमें कि इम्तियाज जलील गलत है या ये डॉक्यूमेंट्स गलत है करके पकड़िए हे कैमियो डिस्टिलरीज हे रजिस्टर्ड झाली कैमियो डिस्टिलरीज तुम्हारा तो असा वाटेल की मतलब विट्स तो का नहीं होता ये जे जे खेड़ खेड़ आ, आ, ते कैमियो डिस्टिलरीज़ कंपनी जे आहे ते रजिस्टर झाली सात डिसेंबर दोन हजार बावीस ला सात डिसेंबर दोन हजार बावीस ला जेव्हा त्यांनी शिरेंद्राला सांगितलं की मला इथे लँड पाहिजे त्यावेळी ते, ते रजिस्टर झाली आता ट्वेंटी टू मध्ये सेम डेट नाही आहे पण त्याच वेळी जेव्हा आता आपल्याला स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं सगळं मध्ये असायला पाहिजे किती द्यायचं आहे त्यांना ट्वेंटी सिक्स नाही ट्वेंटी सिक्स हा ट्वेंटी सिक्स करोड फॉर्टी सेवन लॅक तर त्यांनी त्याच्यामध्ये डायरेक्टर्स केले तीन डायरेक्टर्स होते त्याच्यामध्ये एक होते सिद्धांत संजय शेषाट दुसरी होती विजया संजय सिरसाट जे त्यांची मिसेस आहे आणि तिसरे महाशय होते मोठे बिल्डर आहे भावेन भास्कर भाई अमीन भावेन अमीन जे ज्यांनी ते घर बांधले आणि तिथेच साहेब राहतात आपले तेच बिल्डर आहे ते डायरेक्टर होते याच्यामध्ये कंपनी जेव्हा त्यांनी कॉर्प इनकॉर्पोरेट केली कशासाठी केले हे भावेन अमीनला याच्यामध्ये आणण्याचं कारण काय आहे कारण सव्वीस कोटी तर आम्ही दाखवू शकत नाही आमच्याकडे आहे कारण की आपण तर गरीब आहे तर फायनान्शियल जे पेपर्स लागत ते कुणाचे दाखवले भावेन अमीनचे आता हे मोठा बिल्डर आहे भावेन अमीन आणि हे भावेन अमीन साहेब जे आहे ते डायरेक्टर होते ऑगस्ट मध्ये हे झालं डी रिझर्व सप्टेंबर मध्ये त्यांनी तातडीने हे करा अलॉट करा लँड ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा लँड अलॉट झाली तर भावेन अमीन बाहेर पडले ते डायरेक्टर राहिले नाही ते फक्त कागदापुरती होते की डॉक्युमेंट दाखवण्यासाठी की माझा फायनान्शियल स्टे हे बघा इतकं आहे सहा कोटी जे लँड आपल्याला विकत घ्यायचे आहे सहा कोटीपेक्षा जास्त ते आम्ही यांच्या डॉक्युमेंटच्या आधारावर आता हे अमीन साहेब काय केलं भावेन अमीनने चांगलं बिल्डर आहे तर त्यांनी रिझाईन केलं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये रिझाईन केलं बाहेर पडले कंपनीतून आता दोनच डायरेक्टर्स राहिले लेटेस्ट कालचा तुम्ही ती कंपनीचा हे घेतलं तर तुम्हाला कळेल की दोनच डायरेक्टर्स राहिलेले आहे आदरणीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांची पत्नी विजया संजय शिरसाट आणि दुसरं सिद्धांत संजय शिरसाट हे याच्यामध्ये राहिले प्रश्न हे येतो की जे आपण जेव्हा हे बोललो होतो की संजय विकत घेताना की पाच पार्टनर्स होते त्यांनी पैसे इकट केले दोन दोन ती, तीन तीन कोटी रुपये आणले आणि ते मग बँक घेणार होते त्यामध्ये त्यांनी सांगितलेच नाही की एक तर सिद्धांत शिरसाट होत आणि दुसरं भागीदार जो होत ते त्यांची पत्नी होती ज्याच्यामध्ये त्यांनी रित्सर अडीच लाख रुपये त्यांनी टाकले होते मध्ये भागीदारी डायरेक्टर होण्यासाठी त्यांनी आपल्या अकाउंट मधून दो लाख रुपये टाकले ज्या सिद्धांत मटेरियलनी विट्स घेतली होती त्याच्यामध्ये त्यांची पत्नी ही होती म्हणून माझ्यासाठी हे संपलेलं आहे नाही संपलेलं आहे काही उत्तर द्यावं लागणार ना पालकमंत्री आहे आपण असं थोडी असत की तुम्ही बोललं की प्रकरण संपलं काही उत्तर द्या तुम्ही मग तुमची पत्नी याच्यामध्ये भागीदारी होती का नाही होती होती डॉक्युमेंट्स आहे त्याच्यामध्ये आणि तुमची तुम्ही तुमच्या एफिडेव्हिट मध्ये दिलेले आहे तुमच्या जे एफिडेव्हिट आहे त्याच्यामध्ये तुम्ही दिलेले आहे अ सखोलमध्ये गेल्यानंतर एक प्रकरण समोर आलेलं आहे ज्याच्यामध्ये थेट संजय शिरसाट साहेब आणि त्यांच्या परिवारात प्रकरण आहे काय आहे की आमचे खासदार साहेब जे आहे ते दारूची दुकानं उघडत आहे अनेक दुकानं त्यांनी उघडले मग या पालकमंत्र्यांना वाटलं की ते दुकान उघडत आहे मी फॅक्टरी का नाही उभं करू तर एम आय डी सी शेंद्रामध्ये त्यांनी जागा घेतली आणि तिथे ते आपलं आता ते काय काय तयार करणार आहे कारण मी दारू पित नाही दारूच्या विरोधात आहे तर मला जास्त काही याच्या बाबतीत माहीत नाही त्यांनी हे समजावून सांगावं की त्यांनी जे लँड घेतलेला आहे शेंद्रा फाईव्ह स्टार इंडस्ट्रीयल झोनमध्ये त्यांनी एकवीस हजार दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटर्स लँड घेतलेली आहे ते बहुतेक मला असं वाटतं की पाच एकरच्या जवळ लँड आहे जे त्यांना देण्यात आलेली आहे त्यांना म्हणजे त्यांच्या मुलाला सिद्धांत संजय शिरसाट यांना ते लँड देण्यात आलेली आहे एम आय डी कडून आणि ते काय फॉर सेटिंग अप इंडस्ट्रीयल युनिट फॉर मॅन्युफॅक्चरिंग ऑफ केमिकल्स फॉर ॲब्सल्युट अल्कोहोल रेक्टिफाईड स्पिरिट अँड एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोल बहुतेक आपण ही दारू पिणारे नसेल ह तर आपल्याला ही हे माहीत नाही आहे हा तर हे लँड त्यांनी घेतलेली आहे Uh, किती रुपयाला तर सहा कोटी नऊ लाख सिक्स करोड नाईन लॅक फॉर्टी थाउजंड टू हंड्रेड हे लँड त्यांनी घेतलेली आहे आता लँड घेतली इंडस्ट्री स्टार्ट करत आहे काहीही त्याच्यामध्ये आक्षेप होऊ शकत नाही कोणीही ते करू करू शकत पण इंटरेस्टिंग गोष्ट हे आहे की हे जे लँड त्यांनी घेतलेली आहे ते एम आय डी सी शेंद्राने ते लँडला तर ट्रक टर्मिनस साठी रिझर्व केलं होत ते ट्रक टर्मिनस साठी रिझर्व लँड होती त्याला डी रिझर्व करून ते सिरसाट साहेबांना देण्यात आलेलं आहे आता त्याचा प्रोसेस काय आहे एमआयडीसी कडून की इकडची जे स्थानिक कमिटी असते ते स्थानिक कमिटी बसतं आणि ते निर्णय घेता की आपल्याला हे डी रिझर्व्ह करायचे आहे आणि याला हे एम्युनिटी प्लॉट होतं शेंद्राच्या एम्युनिटी प्लॉट होता हे सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की शेंद्रामध्ये दोन एम्युनिटी प्लॉट ट्रक ट्रक साठी देण्यात आले होते एक होता एम फाईव्ह प्लॉट नंबर ए एम फाईव्ह त्याचा क्षेत्र होता बयालीस हजार स्क्वेअर मीटर त्याच्यामध्ये टू थाउजंड त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे ट्रक्स पार्किंग करण्याची सुविधा होती रिझर्व्ह होता एम्युनिटी प्लॉट ट्रक टर्मिनससाठी दुसरा होता एम एटीन ज्याचा क्षेत्र होता एकवीस हजार दोनशे पचहत्तर टू वन टू सेवन्टी फाईव्ह स्क्वेअर मीटर आणि हेही ट्रक टर्मिनससाठी शेंद्राच्या बी आणि डी सेक्टर मध्ये ब्लॉक मध्ये आणि याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी ट्रक्स पार्क करण्याचा त्यांचा हे होतं ट्रक साठी आता जेव्हा एम आय डी सीला झोल करायचं आहे मंत्र्याला खुश करायचं आहे त्यांच्यासाठी नियम मोडायचा आहे तर ते कशा प्रकारे करतात हे बघा की त्यांनी इकडची लोकल कमिटीने मुंबईला पत्र पाठवले की आपल्याला हे एकवीसशे दोनशे पंच्याहत्तर स्क्वेअर मीटरच्या जे ट्रक टर्मिनसच्या जे प्लॉट आहे ते आपल्याला डी रिजर्व करायचं आहे आणि त्यांनी जे प्रपोजल पाठवलेलं आहे आर ओ औरंगाबाद हॅज सबमिटेड अ प्रपोजल ऑफ कन्वर्जन ऑफ एम्युनिटी एरिया नंबर एएम एन ए टू थाउजंड ट्वेंटी वन थाउजंड टू हंड्रेड सेवेंटी फाय स्क्वेअर मीटर इन टू एंड विथ रेफरन्स टू द